नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. काय काय लोकांना असं वाटतं की मला दाढी करायला पैसे नाहीत, मी मिशा दाढी वाढवतोय, महाराज बनतोय, पत्राच बनतोय, बोकाड बनतोय, असे लय लोक कमेंट करायला लागले. तर रोजच्या व्हिडिओमध्ये म्हणतात काय तू चांगला दिसा नाही, विचित्रवून राहतो, येड्यावून राहतो, तुझा भाऊ बघ किती चांगला, तुझा भाचा बघ किती चांगला, बायको बघ किती, ही ते सगळे चांगले, तू असा राधा. हा मी रदा आहे, मी राधा आहे, मी केस वाढवतोय, मला महाराज बनायचंय, मला कैलास पर्वतावर जायचंय. हा मला असं सोडायचंय, मला काशीला जायचंय. मला आता काय करावं सांगा. आता मला दाढी वाढवायची कंड आलाय, मला घ्यायचंय खाजून जिरवली घ्यायची वाढून मला. काय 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 लोक कमेंट करून विचित्र दिसतोय, दिसू दे विचित्र, मी मला वाढवायची दाढी. अरे त्याच्या पाठीमागे कारण पण असतात ला, त्याला तुला पैसेच नाहीत का? बोकडाने दिसतो, पत्राच दिसतो. आता काय काय म्हणतात लोक, काय करू करू का सगळं ही सगळं खरडून काढलं तर लोक म्हणतात अर का चांगली दाढी होती, चांगला असा होता, सगळं खरडून काढले. दर लोक जगू देत नाही आणि एखाद्याचं चांगलं होऊ देत नाही. चांगलं झालं तर ते बघू ते नाही आणि वाईट झालं तर मध्ये तू असा राहतो, चांगलं राहिलं तर मग तू लय चांगला. शंभू सांग बरं मी काय करू, मी केस कापू, दाढी कापू का राहून देऊ? सांग तुला काय वाटतंय? तू ए तुला काय वाटतंय, मी दाढी मिशा कापू का? कापू का नाही? पुष्पा बनवायचंय का? बर ठीक आहे. किती जणांचं म्हणणं असं की मी दाढी मिशा कापून टाका, चांगला लोक बनवा, किती जणांचं नाही? कमेंट करून सांगा. जर कमेंट लईच आल्या, 100 पेक्षा जास्त कमेंट आल्या तू दाढी मिशा काप, तर मी कापतो. हा सांग तुला काय वाटतंय पूजा? पिवड्या इकडे बघ बाबू, पिऊ मी दाढी मिशी कापू?
पुष्पा बनायचं नाही.
पुष्पा बनायचं का नाही? कापू का मग नको? थांब की इकडे बघ ए बाबू. आला का काय तो आहे त्या गुलाबजामचा आम्ही दाखवते पोरांना, माझ्या व्हिडिओकडे बघा नाही ते. ए दाढी मिशा तुला आवडतात का? नाही तर आवडत? कापू? कापू का नको? कापू का नको? अरे काय मोकळ्यात गुलाबजाम चारतो त्याला पाकात भरवायच्या का? थांब की जरा 2 मिनिटं पिवड्या दे. दाढी कापू का? हा, bye, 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 bye. I सांग तुला काय वाटतंय, कापू दाढी का?
नको राहू दे. चांगलं दिसतं असं.
कशाच आता काल म्हणत होते की किती बोकडायला वाढले म्हणत होते कापून या जाणार, आता उगा व्हिडिओ चालू आहे म्हणून म्हणते का उगा राहू दे चांगलं. बरंच म्हणते का राहू दे चांगलं दिसतंय, मी चांगलं दिसतोय का दाढी ह्याच्यात? लोक नाव ठेवायला लागली ह्याला दाढीला पैसे नाहीत काय, असाच फिरतोय काय की कसला विचित्र दिसतोय, जरा थोडस हे बोकाड कमी कर. हा?
त्यांना म्हणायचं आमची शूटिंग असते, शूटिंग मुळे आम्हाला दाढी मिशा ठेवायला लागते त्या.
तुम्हाला कळतं का?
दाढी मिशामध्ये कसा रांगडा गडी दिसतोय. एकतर पहिले मी असं बायांचा रोल करायचो, पांडाबाई हे रोल केलेला तुम्हाला माहित नसेल, पण आता आपला नवीन व्हिडिओ आलाय फक्त तुमच्यासाठी. चॅनलला जाऊन बघा, दिवाळीचा व्हिडिओ बनवला, 8 दिवस झाले शूटिंग करून ठेवली, एडिटिंगला टाइम नाही, जाहिराती बनवायच्या होत्या, इकडं फिरतोय तिकडं फिरतोय, जाहिराती बनवतोय, पुष्पाचा लुक बनवायचा आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की दाढी मिशा ठेवतोय का, तर तुम्हाला सांगतो कारण मला जास्तीत जास्त कामं भेटत्याला. पुष्पाचा लुक केल्याच्या नंतर लोकांना क्रेज आहे, मला कोण ओळखत नाही तेवढी ती अल्लू अर्जुन पुष्पा त्या कॅरेक्टरला ओळखतात, त्याच्यामुळे माझा दिसतो नशिबानं लुक असं मला वाटतं. कुणाला वाटतं का नाही मला माहित नाही, पण मला वाटतं, म्हणून मी अजून थोडीशी दाढी मिशा वाढवली, पुष्पाचा सगळा गेटअप करणार आहे आणि व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्यावरती मला शो भेटतील, ॲडव्हर्टायझिंग भेटतील, काहीतरी वेगळापणा होईल व्हिडिओमध्ये, काहीतरी वेगळं तुम्हाला पण बघायला भेटेल, ह्यासाठी मी वाढवतोय. जर तुम्हाला वाटत असेल तर हे लईची चित्र करायला लागले तर तसं सांगा. मग काय आता घेतो वस्त्रान बसतो बाजारात स्वतःचेच. शंभू सांग केला का तो?
काय सांगू?
कापू का दाढी मिशा मी?
राहून दे, राहून दे.
हा चला आज बघूया किती कमेंट काप म्हणून येतात, किती कमेंट नको म्हणून येतात, त्याच्यावर डिपेंड करून सगळ्या कमेंट मी मोजतो किती येतात ती बघू, सगळ्यांच्या कमेंट वाचतो, बघू काय काय म्हणतात लोक. आणि तुमचं म्हणणं असेल ठेवा चांगली दिसती तर ठीक आहे ठेवतो. तुमचं कसं आहे सगळ्या गोष्टी यूट्यूब फॅमिलीवरती चालू येतात. तुम्हाला जर मला अशा लुकमध्ये बघायला नसेल आवडत तर मग ठीक आहे तसं सांगा, मग काय नाही मी बहादरायचं म्हणलं तर टकाल पण करतो. करू का टकाल? करू का? करू का?
नाही.
तुझं करायचं का? तुझं करायचं का?
नाही नाही नाही.
चल ए ह्याचा वस्तारा घे.
नाही तर मला म्हणलं ना मग तुम्हीच टक्कल करा तुमचं.
अरे करायची का आज खरं खरं?
तुझं माझं, तुझं म्हणलं की माझं करायचं का?
हा, मग तुम्हीच करा तुमचं टक्कल.
होय.
हा
ह्याला बाजारायचं का खरं खरं आज?
ह्याला उचल, ह्याला घे टाकल करायला बहादराला उचल ह्याला.
त्याला खरं खरंच कापून टाकू थांब.
अरे हात मोडला ताते आपला, तो तुटलेला हात आहे, हॉस्पिटलला जायचं परत दाखवायला गेलोच नाही. तुझं एक्सरा बिक्सरा काढायचं ना?
ह्याला धरा, ह्याला धरा.
हा कोणाला धरू?
ह्याची केस खरं खरंच कापून टाकू.
चल
लय माग माग चालल्यात, लय माग माग चालल्यात.
धर याचा हात पाय धर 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 याचा. ए पिवड्या पिवड्याचे केस कापायच्यात ह्याला धर, दादाला धर,
थांब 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 थांब.
दादाला धर, दादाला धर, ह्याचे केस कापायच्यात. धर धर धर, चालू कर. आता काय करणार? हो. आता काय करणार?
टकल करू
थांब मग पिवडीचे कापतो.
लय केस माग चालले.
पिवडे इकडे चाल, तुझे तुझे थोडे काप, थोडे थोडे
नाही, पप्पाची काप, पप्पाची पप्पाची काप, पप्पाची काप.
थोडे थोडे
ए, पप्पाची काप.
थोडे.
शंभर पप्पाची काप.
थोडी थोडी थोडी.
थोडी, लई थोडी, लई थोडी.
सोड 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 की सोड.
थांबा, ह्याला धरा.
थोड्या थोडे कापतो, थोडी थोडी थोडी. बघ पोरगी केस कापायला नको म्हणती या. सगळ्यांना केस आवडतात आणि मला कापा म्हणतात. तुझे कापायचे का पूजा? बॉय कट हाणू का तुझा?
ह्याची कापायची का? लय मागं चाललं, त्याची कापायचीच होती.
थांब बरं बघू.
कापायची.
ए, थांब रे कृष्णा, बघू इकडं.
ए, थांब, केस दाखव पप्पाला.
थांब थांब थांब, बघू इकडं.
हे बघा, किती महाग गेल्यात बघा.
बघू.
हे उजेडात ये, उजेडात ये, इकडे ये.
उजेडात ये.
इथं उभा राहा. केस दाखव फक्त, थांब.
दाखव.
हे बघा किती महाग गेल्यात.
घे चल इथून मार चल.
नाही.
अरे थांब केला का, थोडं कापू दे की चांगला दिसशील.
ह्याची खरं खरंच कापू, माग माग चालल्यात केस ह्याची.
गपके. अरे त्याचा हात मोडलाय शंभू. ए शंभू, त्याचा हात मोडलाय, हात मोडलाय बाबा. एकतर त्याचा मोकार उघड नाही ते कुठं ना सोड त्याला, ते नाही शहाणं पोरग. चल जाऊ दे. या आपलं दिवाळी बघू. दिवाळी लोकांच्या होऊन गेले, ह्यांची दिवाळी अजून चालली आहे. तुला म्हणत होतं का नाही मी बाजारा
ताजी ताजी केलेली चांगली.
तुला म्हणत होतो दिवाळीच्या आधी 8 दिवस बाजार भरतो. तू म्हणते काय आता दिवाळी लय लांब आहे आणि दिवाळीच्या तोंडा भरण. दिवाळीच्या तोंडावर किती तिथं तोंडा पडूस तर गर्दी होते. आ किती वेळ त्या लाईनीत उभा राहिलो फटाकड्याच्या लाईनीत. मला तर फुलभाज्या तर भेटला नाही. तिसऱ्या दुकानात, चार दुकानात फटाकडे खरेदी केला. काय म्हणायचं कृष्ण, बरोबर का नाही?
मग दुकानवाल्याची, दुकानवाल्याची, किराणावाल्याची सगळी.
आता बघ पुढच्या वर्षी दिवाळी आधीच भरून ठेवतो मी आता पुढच्या महिन्यातच.
पुढच्या महिन्यात?
हा.
12 महिने घरात कसं होईल?
12 महिना घरातच दिवाळी करून खायची. चल दे जेवायला, मला भुका लागल्या आता.
पूजा लाडू करंजा चकल्या कोणच खाय नाही, नुसतं करू करू ठेवतोय आम्ही.
दे. तूच खा. तेवढ्या मोबाईल ठेव नाही तर केस कापेन. ए आण रे मशीन इकडं, मोबाईल ठेव.
मैद्याच्या चकल्या करायच्या का? उद्या करू आता.
चल व्हिडिओला लाईक करा म्हण, नाही कापत मग. व्हिडिओला लाईक करा म्हण, नाही कापत मग. म्हण व्हिडिओला लाईक करा.
ते आपणच कापून ठेवतो.
नाही नाही, व्हिडिओला लाईक करा म्हण, मग नाही कापत म्हण. व्हिडिओला लाईक करा म्हणा. नीट म्हणायचं, रागात नाही. सर्ग पूजा म्हणा.
कोण झाकून म्हणतात का?
इकडे बघ, इकडे बघून म्हण.
कोण झाकून म्हणतात का?
म्हण व्हिडिओला लाईक करा मग नाही कापत. नीट म्हण. हे पूजा तीच जाऊ जा बरं. नाही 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 पिवड्या, ए नाही कापत, नाही कापत.
चल बेटा.
हा, सोड सोड.
नाही कापत. ए, पप्पा.
हा, नाही नाही नाही.
नाही.
एकदा म्हण व्हिडिओला लाईक करा, नाही कापत.
पप्पा कापत नाही.
म्हण म्हण एकदा म्हण.
मग आपण लांब जाऊ मग.
हा लांब जायचं.
थांबायचं नाही.
म्हण व्हिडिओला लाईक करा म्हण.
व्हिडिओला लाईक करा म्हण. लवकर, लवकर.
लवकर लवकर म्हण, जायचंय. लवकर म्हण जायचंय.
डोळं पुसून नीट म्हण.
लवकर म्हण, लवकर म्हण.
ए शंभू, मशीन आण र.
अहो.
व्हिडिओ लाईक करा मन.
म्हण लवकर लवकर म्हण.
मन मग लवकर नाही येत.
आपण दात बंद बसू. म्हण म्हण लवकर लवकर म्हण. व्हिडिओला लाईक म्हण कर.
लवकर मन.
म्हण के.
लवकर मन.
दम टाकून तिला.
लवकर मन.
वाव.
शंभू, मशीन आण र. मशीन आण. हा, मन लवकर, व्हिडिओ लाईक करा. हा म्हणती सर, सर म्हणती ते. मन लवकर, मन लवकर. थांबकी म्हणते की सोड की, थांबकी म्हणते. ए ए तोड्या, मन की लवकर.
सारखं दिला धंदा.
मन की व्हिडिओला लाईक करा. मन लवकर. ए मशीन आण रे इकडं. मशीन वाजतारा बिलेट पान सगळं कातर बितर आण इकडं.
कापू दे. कापू दे, कापा म्हणा, कापा म्हणा.
आण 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 इकडं.
म्हण.
ए मग व्हिडिओ लाईक करा मन. मन लवकर. म्हणले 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 हे म्हणले हे म्हणले ना, मग मी हिला गुलाबजामुन देणार. मन लवकर. म्हण की मन लवकर.
आपण याला भूत बनवू.
मन लवकर.
आपण याला भूत बनवू.
थांब रे एक मिनिट. ए, मन लवकर. म्हणली का ना?
पावडर सांडू नको.
ए मशीन आण रे इकडं.
लाव ती टोपण फिरव.
मन आणली का?
नाही.
ही तुझ्या असल्या लाडामुळे पोरं बिघडले पार.
हो हो, असा हो, असा कट मारू इकडे बघ की हो.
सर मी त्याचा आणतो मशरूम कट मारून.
हो का असं. योगित नाही कापायचे असे सगळे.
मन बरं पूजा, मशरूम कट मन. मशरूम कट मन.
कसलं कसलं का नाही बाय येत तसलं कटन फिट कसलं.
हा काय सर.
हो का, एवढी वाढल्यात कापा म्हणलं थोडी थोडी.